तर त्यांना उपकाराची जाणीव नाही. ते कृतज्ञ माणूस आहे. उद्धव ठाकरेंचा जसा विश्वासघात केला तसं माझा आणि माझ्याबरोबर असलेल्या सगळ्या जनतेचा विश्वासघात केला. त्यांना काही जाणीव नाही कोणी काय आपल्यासाठी केलेलं.
विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून कोरेगाव मतदारसंघातून शशिकांत शिंदे विधानसभेसाठी उभे आहेत. पाच वर्षापूर्वी निवडून आलेले महेश शिंदे हे विद्यमान आमदार असून त्यांना उद्धव ठाकरे यांनी तिकीट दिलं, परंतु ज्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला त्याच पक्षात महेश शिंदे गेले. हे अत्यंत विश्वासघाती आमदार असून कोरेगावात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जरंडेश्वर कारखाना. कारखान्याच्या माध्यमातून आमचे पंचवीस हजार सभासद असून पंचवीस हजार सभासदांचे पन्नास हजार मतदान आहेत. हे सर्व मतदार एकमताने वागतात. आम्ही शिवाजी महाराजांचे पाईक आहोत. जनतेच्या कल्याणासाठी आम्ही काम करणारे आहोत. त्यामुळे आम्ही आमदार शशिकांत शिंदे यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर करत असल्याचं कोरेगावच्या माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी सांगितलं. आमदार महेश शिंदेंनी आमचं गेल्या काही दिवसांपासून नुकसानच केलं आहे. शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही कारखाना पुन्हा पूर्ववत सुरू करून सर्व उद्योग व्यवस्थित चालू करू अशा विश्वासाने पुन्हा एकदा कामाला सुरुवात करत आहे, असं शालिनीताई पाटील यांनी बोलताना सांगितलं. कोरेगावचा विकास करायचा असेल तर आम्हाला काम करणारा आमदार हवाय आणि तो आमदार म्हणजे शशिकांत शिंदे असल्याचं सुद्धा माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी सांगितलं.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यामार्फत शशिकांत शिंदे विधानसभेस कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेसाठी निवडणुकीला उभे आहेत उभे आहेत. त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मी अनुभवी असल्यामुळं, कोरेगावचे आमदार असल्यामुळं, अनुभवी असल्यामुळं मी थोडंसं माहिती सा मुद्दे मतदारांच्या माहितीसाठी बोलते आहे. आता जे आमदार आहेत ते महेश शिंदे पाच वर्षापूर्वी निवडून आले. त्यांना त्यांना उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं. त्यांच्या तिकिटावरती महेश शिंदे निवडून आले. निवडून आल्याबरोबर पहिलं काम त्यांनी केलं की उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यासाठी फोडण्याची शिप पक्ष फोडण्याची सुपारी ज्या एकनाथ शिंदेनी घेतली होती त्या शिंदेच्या गटात महेश शिंदे गेले. महेश शिंदे गेले आणि पुढं ते पाच वर्ष तिथेच राहिले. आता ते कोरेगावचे आमदार म्हणून बसत होते, परंतु कोरेगावातला सगळ्यात मोठा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो जरंडेश्वर साखर उद्योग. आमचे पंचवीस हजार सभासद कोरेगाव खटाव तालुक्यातले आहेत. त्यांच्या घरातले घरातल्या परिवारातले मतं पन्नास हजार बरं आहेत आणि ही मतं एक मतानं वागतात, एक मतानं वागतात. आपल्या तालुक्याचं, आपल्या मतदारसंघाचं चांगलं व्हावं, आपल्या संस्थेचं चांगलं व्हावं म्हणून वागतात. श्री जरणेश्वरांना मानणारे सगळे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळे शिवाजी महाराजांचे वंशज आहोत आणि आम्ही सगळं लोकांच्या न्यायासाठी, लोकांच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, देशाच्या कल्याणासाठी आम्ही काम करणारे लोक आहोत. आमचं आता कर्तव्य म्हणून आम्ही उभे आहे आणि शशिकांत शिंदेना पाठिंबा द्यायचा आम्ही एकमतानं निर्णय घेतलेला आहे. ते यासाठी की महेश शिंदेने जे आमचं दहा वर्षात नुकसान केलेलं आहे ते आमचं भरून निघालं पाहिजे. ते शशिकांत शिंदे काढतील याच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि अशा प्रकारे आम्ही सगळे उद्योग, साखर कारखाना, डिस्लरी आणि आणि वीज निर्मिती हे सगळे उद्योग अतिशय चांगल्या प्रकारे चालवू शकू अशा विश्वासानं आम्ही कामाला सुरुवात करतोय. आता ह्याच्यासाठी हे आवश्यक आहे की आम्हाला विरोध करणारा नाही, पण रास्त कामासाठी सहकार्य करणारे आमदार असले पाहिजेत आणि ते शशिकांत शिंदे आहेत. त्यांच्यावरती आमचा विश्वास आहे, ते आमची मदत निश्चितपणानं करतील. आणि महेश शिंदेने हे आम्हाला आश्वासन दिलं, पण त्यांनी काही केलं नाही, काही केलं नाही. उद्धव ठाकरेंनी आपल्याला तिकीट दिलं, आपल्याला उभं केलं आणि शालिनीताई आणि त्यांच्या सहकार्याने आपल्याला निवडून आणलं, याची त्यांना काही जाणीव नाही. आणि आमच्या संस्थेच्या आयुष्यातली पाच वर्ष वाया गेली. आता आम्हाला प्रयोग करायला सवड नाही आणि म्हणून आम्ही विश्वासानं शशिकांत शिंदेच्या पाठीमागं राहिलेलो आहोत. आम्ही त्यांना निवडून आणणार, चांगल्या मतानं निवडून आणणार. ते अनुभवी आहेत, त्यांना तिथंही चांगली मोठी संधी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि ते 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 आमच्या पाठीशी राहतील. संस्था आमची गतीने काम करायला लागेल आणि आणि आमच्या विकासाचं, आमच्या मतदारसंघाच्या कोरेगाव विकासा कोरेगाव मतदारसंघाच्या महानगरातलं ते अतिशय महत्त्वाचे उद्योग आहे आणि त्याला चालना मिळेल आणि आम्ही गतीनं कामाला लागू. आणि ह्या अपेक्षाने आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहे. आम्हाला आमचा श्री जरणेश्वरच्यावरती विश्वास आहे आणि आणि आम्हाला यश मिळेल आणि आमच्या मतदारसंघाचं भलं होईल आणि म्हणून आम्ही ह्या विश्वासानं आम्ही काम करतोय आणि आम्ही घेऊन आम्ही घेऊन आम्ही यश घेऊन मिळणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.